नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं नाव रामेश्वर टेकाळे राहणार चापडगाव तालुका घनसांगी जिल्हा जालना आज आपण बघू शकता आपण या बियाण्याच्या कांद्याला पूर्ण केरन ऑर्गेनिक टेक्नॉलॉजी वापरलेली आहे तर ह्या कांद्याचा फुटवा आणि आज कलर क्वालिटी आज या कांद्याला आता यासे गो हे पडा लागले आहेत गोंडे आपण कॅरॉनचे प्रोडक्ट वापरलेले पूर्ण तशी क्वालिटी जबरदस्त या कांद्याची तुम्ही पात बघा कशी आहे एकदम अशी जाड आणि ग्रीनरी क्वालिटी आपण हे स्टिकॉन सिलिकॉन बेस स्टिकॉन आहे या स्टिकॉनमुळे खूप जबरदस्त फायदा होतो स्प्रेचा आपला आणि आतापर्यंत फक्त आपण या कांद्याला फक्त दोन स्प्रे केलेत एवढ्या दोन अडीच महिन्यामध्ये हे बुरशीनाशक नाशिक आहे हे लॅमिओन ही ग्रीनरी राहते आपल्या पातीची गोंड्याची जबरदस्त प्लॉट बसलेला आहे आपला